दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आडगाव पोलीस ठाणे हद्दीत रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. आगामी लोकसभा निवडणूक तसेच आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. आगामी लोकसभा निवडणूक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच सामाजिक कार्यक्रमांच्या अनुषंगाने परिसरातील नागरिकांना सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यासाठी तसेच गुन्हेगार, टवाळखोर यांना प्रतिबंधक करण्याच्या उद्देशाने आडगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 3 एप्रिल रोजी रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. आडगाव, हनुमान नगर, बीडी कामगार नगर, दुर्गानगर, निलगिरी बाग, छत्रपती संभाजीनगर रोड येथे हा रूट मार्च घेण्यात आला. त्यासाठी आडगाव पोलीस ठाणे स्टेशनकडील 4 अधिकारी व 20 पोलीस अंमलदार तसेच CRPFचे एक अधिकारी व 45 अंमलदार असे एक प्लॅटून उपस्थित होते. दरम्यान या रूट मार्चचे आयोजन करण्यात आल्याने टवाळखोरीला आळा बसणार असून नागरिक समाधान व्यक्त करताय. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.